हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, कार्तिक महिन्यात जी पौर्णिमा येते म्हणजे कार्तिक पौर्णिमेलाच त्रिपुरारी पौर्णिमा किंवा या पौर्णिमेलाच देव दिवाळी असं देखील म्हटलं जातं. तर यावर्षीची त्रिपुरारी पौर्णिमा उद्या दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी आहे. त्रिपुरारी पौर्णिमेचं खूप विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते, प्रत्येक पौर्णिमेला काही ना काही खास विशेष महत्त्व असतं. त्याचप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमा देखील खूप महत्त्वाची असते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण त्रिपुरवात प्रज्वलित करत असतो. या दिवसाला देवदिवाळी का म्हटलं जातं? हा दिवस भगवान भोलेनाथांना, भोलेशंकरांना का समर्पित आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवदिवाळीच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दिव्याचा कोणता खास उपाय करायचा आहे, कोणत्या ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे, त्याचबरोबर कोणती महत्त्वाची कामं करायची आहे, कोणत्या गोष्टींचं दान करायचं आहे आणि कोणत्या चुका टाळायच्या आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल आणि त्यानुसार उपाय तुम्हाला देखील करता येतील. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्याला ओम नमः शिवाय असं जरूर लिहायचं आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक पौर्णिमेला देव दिवाळी किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटलं जातं. ते यासाठी म्हटलं जातं का त्रिपुरासूर नावाचा जो राक्षस होता त्याने सर्व देवी देवतांना खूप त्रास दिला होता, त्याचा खूप जाच होता, त्याने उच्छाद मांडला होता. सर्व देवी देवता यामुळे त्रस्त होते. भगवान शिवशंकरांनी या राक्षसाचा वध केला. त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाला त्यांनी ठार मारलं. तो दिवस होता कार्तिक पौर्णिमेचा, म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटलं जातं. सर्व देवी देवता त्या राक्षसाच्या जाचातून मुक्त झाले. तो खूप आनंदाचा दिवस होता, दिवाळीपेक्षा कमी नव्हता. म्हणूनच या दिवसाला देव दिवाळी असं देखील म्हटलं जातं. धार्मिक मान्यतांनुसार त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने त्या व्यक्तीचे सर्व पापं धुवून जातात. आपल्याकडून काही कळत नकळत चुका झालेल्या असतात, पापं झालेले असतात, तर त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस हा खूप शुभ असतो. तरीही तुम्हाला मी वेळोवेळी सांगत असते की आपल्या हिंदू धर्मात स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जर आपण पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान केलं तर आपल्याकडून ज्या काही कळत नकळत चुका झालेल्या असतात, पापं झालेले असतात, तर ते सर्व नष्ट होतात. म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या जवळपास पवित्र नदी असेल तर तिथं जाऊन नक्की स्नान करावं. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान केलं पाहिजे. समजा वयोवृद्ध असतील, आजारी असेल, तुम्हाला तिथं जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच गंगाजल आणून ते आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केलं तरीही चालेल.
त्याचबरोबर या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण गरीब आणि गरजूंना दान करायचं आहे. त्यामुळे आपल्याला खूप सारं पुण्य प्राप्त होतं. म्हणजे आपण ज्यावेळेस पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करायला गेलो तर आसपास मंदिर असेल, तिथे गरजू लोक बसलेले असतात, गरीब लोक बसलेले असतात, तर आपल्या परीने शक्य होईल ते दान आपण त्यांना करू शकतो. त्याचबरोबर घराच्या स्वच्छतेला देखील या दिवशी खूप महत्त्व आहे. त्यामुळे घरात लवकर उठायचं, घराची स्वच्छता करायची आणि त्यानंतर स्नान करायचं. कारण बघा, आपण जेवढी स्वच्छता आपल्या घरात राखू तेवढ्या प्रमाणात देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरावर राहत असतं. देवी लक्ष्मी आपल्या घरात नांदत असते. कारण देवी लक्ष्मी ही फार चंचल असते, ती एका ठिकाणी टिकत नाही आणि तिला स्वच्छता खूप प्रिय आहे. त्यामुळे आपण जर स्वच्छता ठेवली तर आपल्या घरात देवी लक्ष्मी देखील टिकून राहते, आपल्या घरात आर्थिक बरकत राहते. जर आपण स्वच्छता ठेवली नाही तर आपल्या घरात कायम गरिबी राहते, कायम पैशांच्या अडचणी सुरूच असतात. तर त्याचं हेच कारण आहे. त्यामुळे आपण स्वच्छतेची देखील काळजी घेतली पाहिजे. त्या दिवशी आपण काही विशेष गोष्टी दान केल्या पाहिजे. तर त्या कोणत्या आहे? तर पौर्णिमेच्या तिथीला तांदूळ, साखर, दूध म्हणजे अशा पांढऱ्या रंगाचं वस्तू आपण दान करायचं आहे. पांढऱ्या रंगाच्या वस्तू यासाठी की त्यामुळे जो कोणी दान करणारा असतो त्याला शुभफळ मिळतं. आणि आपल्या हिंदू धर्मात दिवा दान करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जाते आणि विशेषतः त्रिपुरारी पौर्णिमेला जर आपण दिवा दान केला तर त्याला खूप महत्त्व असतं. त्यामुळे या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण संध्याकाळी दिव्याचं दान करायचं आहे किंवा आपण जो त्रिपुरवात लावणार आहे ती वात आपण संध्याकाळी जवळपास शिवमंदिर असेल तिथं जाऊन प्रज्वलित केली तर अतिउत्तम, किंवा घराबाहेर अंगणात प्रज्वलित केली तरीही चालेल. आणि या त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्या घरात आपल्याला दिवे देखील लावायचे आहे. ज्या पणत्या आपण दिवाळीत खरेदी केलेल्या होत्या त्याच पणत्या आपण पौर्णिमेच्या दिवशी पुन्हा ज्याप्रमाणे दिवाळीत घरात सगळीकडे पणत्या लावतो, दिवे लावतो, त्याप्रमाणे आपल्याला दिवे पौर्णिमेच्या दिवशी देखील लावायचे आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील जे काही दुःख असतात, अडचणी असतात ते दूर व्हायला मदत होते. आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा आहे ते आपण जाणून घेऊया. बघा, त्रिपुरवात तर आपल्याला लावायची आहे. साडेसातशे वातींपासून जी सुताची वात बनवतो ती वात तर आपल्याला प्रज्वलित करायचीच आहे. रेडीमेड तुम्ही घेऊन ती प्रज्वलित केली तरीही चालेल. पण बघा, आपल्याला आणखी एक दिवा एका ठिकाणी लावायचा आहे. बघा, त्यासाठी तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकता किंवा जी मातीची पंती आहे ती घेतली तरीही चालेल. शक्यतो कणकेचा दिवा बनवायचा, त्यामध्ये जोडवात लावायची. तिळाचं तेल असेल, मोहरीचं तेल असेल किंवा मग साजूक तूप घ्यायचं आणि तो दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याला हळद कुंकू देखील आपल्याला लावायचं आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आणि हा दिवा आपल्या जवळपास जिथे जलाशय असेल, म्हणजे नदी असेल, झरा असेल, विहीर असेल, तर त्या जलाशयाच्या ठिकाणी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
दिवा प्रज्वलित करताना तो जलाशयाजवळ जाऊनच प्रज्वलित करायचा. त्यासाठी थोड्याशा अक्षता सोबत न्यायच्या, खाली अक्षता ठेवायच्या, म्हणजे दिव्याला आसन द्यायचं आणि मग त्यावरती तो दिवा ठेवायचा, त्याचं हळद कुंकू लावून पूजा करायची आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर माझ्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी निघून जाऊ दे, कुटुंबात सुखसमृद्धी नांदू दे अशी त्याच्याकडे प्रार्थना करायची. त्याला हात जोडून नमस्कार करायचं आणि मग आपण तिथून आपल्या घरी निघून यायचं आहे. अशा प्रकारे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. हा दिवा लावण्याला देखील ज्याप्रमाणे त्रिपुरात आपण लावणार आहोत तेवढंच महत्त्व या दिव्याला देखील आहे. म्हणून उद्या पौर्णिमेच्या दिवशी जलाशयाजवळ एक दिवा दान करायला विसरू नका. समजा तुम्हाला घाईघाईत कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती लावली तरीही चालेल. म्हणजे आपल्याकडून काय होईल की या पौर्णिमेला दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे. दुसरीकडे आपण दीपदान केलं असेल नसेल केलं तर या निमित्ताने आपल्या हातून दीपदान देखील घडेल आणि दीपदानाचं पुण्य देखील आपल्या पदरी मिळेल. कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचे फायदे असे आपल्याला होतात की अकाली मृत्यूचं संकट टाळतं. त्याचबरोबर जे आपले पूर्वज असतात, जे मृत असतील तर त्यांच्यासाठी कार्तिक पौर्णिमेला आपण दिव्यांचं दान करू शकतो. त्यामुळे त्यांना शांती मिळते, पितृदोषापासून मुक्ती मिळते, देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो. त्याचबरोबर कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव देखील कमी होतो. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांसमोर आपण जर दिवा लावला तर त्यामुळे आपल्याला सर्व दानांचं फळ देखील मिळत असते. यासाठी कार्तिक पौर्णिमेला दीपदानाचं खूप महत्त्व आहे. दिव्याचं दान कसं करायचं तर बघा, मातीच्या दिव्यात तेल टाकून आपण मंदिरात लावू शकतो. कार्तिक पौर्णिमेला आपल्याला या चुका अजिबातही करायच्या नाही. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तुळशीची पानं तोडायची नाहीये, मांसाहार करायचा नाहीये, सात्विक आहार घ्यायचा आहे, मद्यपान करायचं नाहीये, कोणाचाही अपमान, द्वेष किंवा शिवीगाळ आपल्याला करायचं नाहीये. त्यामुळे भगवान विष्णू नाराज होतात. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं देखील पालन करायचं आहे. आपल्या घरात कलह, भांडण निर्माण होणार नाही याची पूर्णपणे काळजी आपण घ्यायची आहे. महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपण मिळवायचा असेल तर त्यासाठी महालक्ष्मीची विधिवत पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. त्यासोबतच महालक्ष्मी स्तुतीचा पाठ देखील करायचा आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर कायम राहते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहे, कोणत्या ठिकाणी दिवा लावायचा आहे, कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही, त्याचबरोबर दिवे दान करण्याचा काय फायदा होतो अशी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे मला नक्की विचारा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.